नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani news channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
बावीस जानेवारीला दिवाळी साजरी करण्याकरता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते डोंबिवलीकरांना डाळ साखरेचं वाटप. अयोध्या नगरीत दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्ताने कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी त्या दिवशी राज्यात दिवाळी साजरी करण्यात यावी असे आवाहन केलंय. त्यानिमित्ताने त्यांच्या माध्यमातून त्यांनी कल्याण डोंबिवलीच्या वॉर्ड क्रमांक एकावन्न, बावन्न, छप्पन माजी नगरसेवक माजी सभापती स्वर्गवासी वामन म्हात्रे तसेच माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांच्या वॉर्डमधील उमेश नगर गरिबाचा वाडा येथील सर्व प्रभागातील नागरिकांना गोपीनाथ चौक येथे डाळ आणि साखरेचे शिधा वाटप केले. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी याचा लाभ घेण्यासाठी भल्या मोठ्या रांगाही लावल्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण या कल्याण लोकसभेमध्ये साखर आणि डाळ यांचं वाटप करतोय, कारण येत्या बावीस तारखेला आपल्या अनेक पिढ्या ज्याची वाट पाहत होते असं प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्यामध्ये उभं राहत असून त्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा स्थापन होत आहे. या मंगलमय समयी संपूर्ण देश राममय झालेला असून सगळी लोक येत्या बावीस तारखेची आतुरतेने वाट पाहत आहेत. गेली अनेक वर्ष अनेक पिढ्या प्रभू श्रीरामांचं मंदिर कधी होईल याची वाट पाहत होते की तब्बल पाचशे वर्ष वाट पाहिल्यानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहत असून आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा हा क्षण आहे. कारण याच्यामध्ये अनेक हुतात्मे, अनेक बलिदान तसेच अनेक आंदोलने झाली. त्यानंतर या मंदिराची उभारणी होत असून यानंतरची पिढी प्रभू श्रीरामाचं दर्शन भव्य दिव्य मंदिरात घेतील. चौदा वर्षाच्या वनवासानंतर प्रभू श्रीराम जेव्हा अयोध्येत परतले होते तेव्हा दिवाळी साजरी करण्यात आली होती. तसाच क्षण पुन्हा येत असून देशात सगळ्यांनी घराघरात पणत्या पेटवून दिवे लावून रोषणाई करत दिवाळी साजरी करावी असे बोलून दाखवले. यावेळी या शिधा वाटपाच्या कार्यक्रमात उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, डोंबिवली शहर अध्यक्ष राजेश मोरे, समाजसेवक संदेश पाटील, डोंबिवली शहर उपाध्यक्ष बंडू सेठ पाटील, समाजसेवक अनमोल म्हात्रे, युवा सेना शहर अधिकारी सागर जेधे, कार्यालय प्रमुख प्रकाश माने, डोंबिवली विधानसभा सचिव संतोष चव्हाण, अभिजित दरेकर, गजानन व्यापारी, अनेक शिवसैनिक तसेच पोलीस बंदोबस्त सांभाळण्यासाठी परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, विष्णुनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन खंदारे उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रम प्रसंगी बाळा उर्फ गोरख म्हात्रे यांनी आपले सहकारी शाखा प्रमुख मनोज वैद्य, संदीप सामंत आणि इतर सर्व उपस्थित राहिलेल्या सर्व पदाधिकारी आणि सहकारी बांधवांचे आभार मानले.
आज आपल्या लोकप्रिय विकास साहेब यांचे आगमन झालेलं आहे. त्यांनी आपल्या ह्या रामनवमीच्या मंदिराच्या निमित्ताने आपल्या सगळ्या बंधू भगिनींना तोंड गोड करण्यासाठी आपल्याकडे प्रचंड मोठ्या संख्येने जे साखर आणि दूध चढवण्याचं दिलेलं आहे, त्यामुळे खासदार साहेबांचे सगळ्या नागरिकांच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि आम्हाला जे हे काम हे वाटवण्याची संधी देखील त्यांच्यामुळे निर्माण झालेली आहे. तर पुनश्च त्यांना धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. बोला जय श्रीराम. तरी आपल्याला शुभेच्छा माननीय खासदार साहेब आपल्याला दोन शब्द शुभेच्छा देणार आहे, त्याचा आपण ऐकून घ्यावे.
आज आगळा वेगळा उपक्रम जो आहे आज या कल्याण लोकसभेमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो आपण या ठिकाणी राबवतोय. काय रे एवढा आवाज? हॅलो हॅलो हॅलो, हा येतो आवाज येतो का? या साईडला येतो का राईट साईडला? नाही येत राईट साईडला आवाज, तिकडचा आवाज मोठा करा. येतो का? जय श्रीराम. आला का? आला का? इकडे येतोय बघा. येत्या बावीस तारखेला आपण सगळे ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो असं प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहिलं आणि त्याचबरोबर प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे हे या त्या ठिकाणी मंदिरामध्ये होणार आहे अयोध्येमध्ये. आणि त्यासाठीच हा एक उपक्रम जो आहे तो आपण या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेमध्ये राबवतोय. आपण सगळे लोक जे आहोत हे दिवाळी ही बावीस तारखेला प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि पूर्ण देशामध्ये जी आहे ही या ठिकाणी साजरी होईल. आणि त्याच्यामध्ये जे आहे हे आपण सगळे लोक जे आहोत हे सहभागी होणार आहोत. आज प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे तब्बल पाचशे वर्षानंतर त्या ठिकाणी उभं राहतोय आणि पाचशे वर्ष आपल्या सगळ्यांना वाट पाहावी लागली की हे प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे कधी होईल. पण आता प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या ठिकाणी होत आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न होतं की हे प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे ते झालं पाहिजे आणि हे बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. म्हणूनच आपल्याला जे आहे हे या ठिकाणी हा दिवस जो आहे हा या ठिकाणी दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. याच्या अगोदर आपण जेव्हा प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी अयोध्येमध्ये जात होतो तेव्हा छोट्याशा एका झोपडीमध्ये जे आहे हे प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी ठेवलं होतं. पण आपली पिढी एवढी भाग्यशाली आहे आणि येणारी पिढी देखील की प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे या छोट्याशा झोपडीमध्ये आपल्याला घ्यावं लागणार नाही, मोठ्या मंदिरामध्ये, भव्य दिव्य मंदिरामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दर्शन जे आहे त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या मंदिराला बनण्यासाठी इतके वर्ष लागले, इतक्या वर्षाची सगळ्यांची तपश्चर्या, किती लोकांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं, किती लोकांनी बलिदान दिलं, किती लोकांनी आंदोलनं केली आणि आज हे प्रभू श्रीरामांचं मंदिर या ठिकाणी उभं राहतं आणि त्याच्यामध्ये आपण सगळे लोक सहभागी होणार आहोत. आणि याच्यामध्ये जे आहे हे शिवसेना पक्षामार्फत जे आहे हे प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या जेव्हा ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी आगमन त्या प्रभू श्रीरामांचं होणार आहे, त्या दिवशी जे आहे हे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी लाडू बनले पाहिजे. त्याच्यासाठी जे आहे हे साखर आणि डाळ त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वाटतोय, जेणेकरून प्रत्येकाच्या घरीमध्ये जसं जेव्हा सण असतो तेव्हा आपण गोड पदार्थ जे आहे ते आपल्या घरामध्ये बनवतो, त्याच्यासाठी जे आहे त्या ठिकाणी आपण साखर आणि डाळ त्या ठिकाणी बनवतोय, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी लाडू जे आहे त्या ठिकाणी बनतील आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जो पाहुणा येईल, कोणी येईल तर त्या ठिकाणी जे आहे त्याचं तोंड गोड करण्याची संधी जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आज या ठिकाणी जे आहे ते आपण बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जातोय, हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जातोय. आज काही लोकांना जे आहे हे हिंदुत्वाची एलर्जी देखील झालेली आहे. आज प्रभू श्रीरामांचं मंदिराचं निमंत्रण जे आहे हे काँग्रेसला त्या ठिकाणी दिलं, पण त्या ठिकाणी त्यांनी निमंत्रण जे आहे ते त्या ठिकाणी धुडकावलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आम्ही या मंदिराच्या बावीस तारखेला ज्या दिवशी प्रभू श्रीरामांचं आगमन होते त्या दिवशी आम्ही जाणार नाही. अशी दुर्बुद्धी येते कुठून की जे मंदिर जे आहे हे आजपर्यंत तुम्ही तर प्रयत्न केले नाही, पण आज नरेंद्र मोदी साहेबांनी जेव्हा प्रयत्न केले तेव्हा पूर्ण कोर्ट कचेऱ्या या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जेव्हा यश मिळालं तेव्हा प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे आणि आपलं धर्म जो आहे, आपलं हिंदुत्व जे आहे पुढे घेऊन जाण्याचं काम जे आपण त्या ठिकाणी करतो. गेले अनेक वर्ष तुम्हाला कोणाला ते जमलं नाही आणि तुम्हाला ते कोणाला करायचं नव्हतं, म्हणून आज जेव्हा मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे तेव्हा त्याची एनर्जी जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी होते. आणि त्याचबरोबर जे आहे हे त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसणारे खुर्चीसाठी ज्यांनी युती केली, आज अभद्र युती केली दोन हजार एकोणीस ला, आज त्यांना देखील जे आहे ही कुठेतरी या हिंदुत्वाची एलर्जी आहे, मंदिर कुठेतरी बनतंय तर हे का बनतंय याचा देखील प्रश्न जो आहे तो त्यांच्या डोक्यामध्ये आहे.
पण गेल्या दीड वर्षा अगोदर जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आणि ते खऱ्या अर्थाने जे आहे बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचं काम जर कोण करत असेल तर ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. सगळ्या सणांवरती जे आहे हे बंदी त्या ठिकाणी लावली होती. अडीच वर्ष सगळ्यांना घरामध्ये बंद केलं, अडीच वर्ष त्या ठिकाणी जे आहे सगळे सणांवरती बंदी आणली. पण दीड वर्षापूर्वी जे आहे हे सगळ्या सणांवरची बंदी हटवण्याचं काम जे आहे हे आपल्या या सरकारने केलं. लोकांपर्यंत जाण्याचं काम आपल्या या सरकारने केलं. शासन आपल्या दारी या माध्यमाने जे आहे लोकांपर्यंत बेनिफिट देण्याचं काम, लाभ देण्याचं काम आपल्या या सरकार करत आहे. महिलांना जे आहे ते अर्ध्या किमतीमध्ये जे आहे हे बस प्रवास त्या ठिकाणी केला, ज्येष्ठांना मोफतमध्ये प्रवास या ठिकाणी केला आणि आज आपला हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवतोय, जेणेकरून प्रत्येक जण जो आहे हा बावीस तारखेच्या दिवाळीमध्ये आपलं छोटंसं योगदान आणि सगळ्यांचा सहभाग जो आहे हा त्या ठिकाणी राबवतील, घेतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आज जे आहे आम्ही या ठिकाणी आपलं सगळ्यांचं जे आहे हे बावीस तारखेच्या निमित्ताने जे आहे हे तोंड गोड करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. ही काय मोठी गोष्ट नाही. आणि जेव्हा आपण लाडू बनवाल तेव्हा बाबा आमच्या शाखेमध्ये बाबा आमचे शाखा प्रमुख असतील, नगरसेवक असतील, त्यांना देखील एक एक लाडू जो आहे तो त्या ठिकाणी तुम्ही द्या आणि त्यांचं देखील तोंड गोड जो आहे तो त्या ठिकाणी करा. करणार की नाही? अरे तिकडून आवाज नाही येत आहे, समोरून आला आला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण साजरा करीत आहोत. इकडचे जुन्या लोकांपैकी इथे मला वाटतं पाच सात ते आठ जण वामन शेठ बरोबर या कारसेवकाच्या बोलण्यासाठी त्यांच्यासोबत साथीदार म्हणून पण होते. त्यामध्ये जांभवडेकर आहेत, रासम आहेत, अशा अनेक अनेक लोक पाच सहा जण त्यामध्ये होते आणि हा कारावास त्यांनी भोगला होता. आज फक्त वाईट याचंच वाटतंय की वामन शेठ इथे फिजिकली उपस्थित राहणार राहिले नाही तरी त्यांचा आशीर्वाद मात्र आहे. आज त्यांचा आत्मा वरून हसत असेल आणि आज ते शरीर रूपाने नसले तरी स्मृती म्हणून आपण त्यांना इथे वंदन करत आहोत. छत्रपतींच्या बाजूला आपण त्यांची स्मृती ठेवलेली आहे, कारण छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली, मोगलशाहीतून हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी अनेक त्याग त्यांनी अनेक गोष्टी सहन केल्या होत्या. अशाच काही गोष्टी आपल्या वामन शेठने देखील त्यावेळेला कारसेवक असताना केलेल्या आहेत. शिलान्यासमध्ये, रथयात्रेमध्ये देखील त्यांनी सहभाग घेतला होता. आणि आज हा कार्यक्रम होत आहे.
नमस्कार, आज मी गोपीनाथ चौक येथे आहे. डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आज गोपीनाथ चौक येथे संपूर्ण प्रजाजनांना आज इथे साखर आणि डाळ वाटप हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि माझ्यासोबत आहेत बाळा म्हात्रे सर. बाळा सर, काय सांगाल, आज आता सगळीकडे देशभरात रामराज्य चालू, रामराज्य पुन्हा येणार आहे, सगळीकडे भगवमय असं वातावरण आपल्याला पाहावयास मिळत आहे, काय सांगाल?
आज आम्ही सर्व अत्यंत खुश आहोत, खूप आनंदित आहोत. गेल्या पाचशे वर्षाची लढाई होती, श्री राम प्रभू आज पाचशे वर्षानंतर आपल्या घरात पदार्पण करत आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी आपल्या समस्त महाराष्ट्र महाराष्ट्राच्या समस्त नागरिकांचे समस्त नागरिकांचे तोंड गोड करण्यासाठी प्रत्येक घरटी प्रत्येक घरटी दोन किलो साखर, एक किलो चणा डाळ असं वाटप करून वाटप केलेलं आहे. लोकांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळी साजरी हो, एक आनंदमय वातावरण निर्माण केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. विशेष बाब म्हणजे ह्या कार्यक्रम करताना एकोणीसशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव साली स्थानिक नगरसेवक वामन सखाराम म्हात्रे यांनी शिला शिला शिलापूजन शिलापूजन केलं होतं आपल्या डोंबिवली शहरामधून प्रथमदाच प्रथमदाच आणि ती शिला अयोध्येला गेली होती आणि त्या तेव्हापासून हा लढा होता. दुर्दैवाने आज ते ह्या आनंद आनंद व्यक्त करायला आहेत नाही, त्यांचं देवासन झालेलं आहे. परंतु ते प्रत्यक्ष बघत असतील की आम्ही जी लढाई केली होती, आमच्या अगोदर जी लढाई केली होती ती सर्व सर्व लढाईवरती एक आपले आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी लग्न लक्ष देऊन श्रीराम जन्मभूमी राम जन्मभूमीमध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर उभारलेलं.
आता अयोध्या नगरी सजलेली आहे, असं असतानाही आता सगळीकडे राम राज्य दिसत आहे आणि अशा प्रसंगी आपण काय सांगाल?
आता रामराज्य सजलेले आहे, मंदिराचे श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे अयोध्येमध्ये बावीस तारखेला आणि आठ दिवस सतत कार्यक्रमात त्या निमित्ताने तर एक रामराज्याची सुरुवात सुरुवात तर झालेलीच आहे, पण ती शिक्कामोर्तब करण्यासाठी बावीस तारखेला सुद्धा आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते ते पूजन होणार आहे प्राण प्रतिष्ठापनाच्या. भारतातले सगळे संत महंत त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
परिचय.
माझं नाव तुकाराम मोरे. आमचे अद्ययावत आम्हाला शिवसेना म्हणजे काय असते याचं आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे गुरुवर्य खबोप स्वर्गवासी आमचे वामनदादा म्हात्रे यांच्या प्रेरणेतून आम्ही शिवसेना म्हणजे काय हे त्यांच्याकडून आम्ही शिकून घेतलं. आणि खरोखर आज आमचे दादा जर असते तर हा जो भव्य दिव्य जो कार्यक्रम झाला आणि हा एवढा संपूर्ण जमलेला स-, जो जनसमुदाय होता, हा समुदाय पाहिल्यानंतर आमच्या दादांचा आनंद हा गगनात सुद्धा मावला नसता. आणि आता इथे खरोखर आम्हाला हा कार्यक्रम उपस्थित म्हणजे सगळ्यात जास्त राम जन्मभूमीच्या संदर्भामध्ये आहे. तर राम खरोखर पाच हजार वर्षानंतर हे आम्हाला हे मंदिर खुलं होतंय. आम्हाला खरोखर हिंदूंना याचा खूप मोठा अभिमान वाटतो. आणि खरोखर मोदी साहेबांनी एवढं काय केलं असेल की आतापर्यंत खूप आम खूप मोठे का पंतप्रधान होऊन गेले, परंतु ते कोणाला करता आलेले नाही. ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीनं जे कोणाला करता नाही आलं ते आपले आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी खूप मोठी पावलं उचलली. आणि खरोखर एकोणीसशे त्र्याण्णवला आमचे अद्ययावत गुरु माननीय श्री वामनदादा हे आमचे अद्ययावत गुरु आहेत आणि शिवसेना हे शिकवणारे आहे. आम्हाला शिवसेना म्हणजे काय हे शिकवणारे आहेत. आणि खरोखर त्यांच्या प्रेरणेतून आज जो आम्ही दोन शब्द जो काय बोलत आहोत हे आम्ही त्यांच्या प्रेरणेतून बोलत आहोत. आणि तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या याचं शतश आभार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.